सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये अनेक व्हिडिओ viral झालेले तुम्ही पाहिले असतील. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कधी हसू आलं असेल तर कधी डोळ्यात पाणी देखील आलं असेल. मात्र काही व्हिडिओ असे असतात की आपल्याला विचार करायला भाग देखील पाडतात. अशाच एका माशाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढउतार येतच राहतात आणि ते आलेही पाहिजेत, नाहीतर जगण्याला कारणच उरणार नाही. त्यामुळे ही वेळ तुमच्या आयुष्यात अपयश घेऊन जरी आली तरी वाईट वाटून घेऊ नका, कारण अपयशातूनच यशाकडे जाणारा मार्ग दिसणार आहे. फक्त संयम ठेवा, योग्य वेळेची वाट बघा. यश एका रात्रीत मिळत नाही आणि मिळालेच तर टिकत देखील नाही. प्रयत्न करणे आपल्या हातात आहे, परंतु जेथे प्रयत्न संपतात तिथे देवावर आणि दैवावर भार टाकण्याशिवाय आपल्याकडे पर्यायच उरत नाही. जो प्रयत्न करतो त्याला परमेश्वर नेहमीच साथ देतो, म्हणून प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जातं. कोणत्याही अवघड परिस्थितीत आपण प्रयत्न केलेच नाही ही खंत मनाला राहता कामा नये. यासाठी आधी प्रयत्न करा, बाकी परमेश्वरावर सोपवा, जसे या छोट्याशा माशानं सोपवले. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, पाण्याच्या बाहेर मासे पकडण्याच्या जाळीत मासे पकडलेले आहेत. सर्व मासे जिवंत असून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. अशातच एक मासा प्रचंड धडपड करताना दिसतोय. तो जीव वाचवण्यासाठी आणि पाण्यात जाण्यासाठी प्रयत्न करतोय. अखेर तो त्या जाळीतून बाहेर येतो आणि पाण्यात जातो. प्रयत्न केले आणि तो बचावला. मात्र त्यानं प्रयत्नच केले नसते तर त्याचा इतर माशासारखे जाळीतच मृत्यू झाला असता. हा व्हिडिओ प्रयत्नांती परमेश्वर याचं एक उत्तम उदाहरण आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती ड्रीम वर्डी नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की कधीही हार मानू नये. यावर आता नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त करत म्हटलंय, देव तारी त्याला कोण मारे. तर एका युजर्सनं म्हटलंय, नशीब नाही मित्रा, प्रयत्नांचा खेळ आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, जगण्याची इच्छा प्रत्येक सजीवात असते. तर एका युजर्सनं म्हटलंय, शेवटी तो बचावला, याचा खूप आनंद झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.